अरे शादी करके शादी करके फस गया यार, अच्छा खासा था कवारा. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी रंधे भैया आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक आहे आपला लोकांची चाकरी केल्यापेक्षा शेळ्यांची नोकरी बरी. म्हणजेच काय हो, का असं म्हणतोय तुम्हाला की लोकांची चाकरी केल्यापेक्षा स्वतःची नोकरी केलेली बरी. तसं बघायला गेलं तर हा धंदा नाही आहे बरं का, शेळीपालनाचा धंदा नाही आहे, ही एक नोकरी आहे. आता ती कशी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो उद्या, पण आज ऐकून घ्या. लोकांची चाकरी केल्यापेक्षा शेळ्यांची नोकरी का बरी? व्यवसाय म्हणत नाही आहे बरं का, नोकरी म्हणतोय मी, का ते तुम्हाला उद्या सांगतो. पण बघा मित्रांनो, का असं म्हणतो मी, कारण माझे बरेच जे तरुण बंधू आहेत, माझे जे सर्व माझ्या मी ज्या वयामध्ये आहे ह्या वयाचा लॉट सर्वजण काय करताय सध्याच्या काळामध्ये 10,000 12,000 4-4 वर्ष 5-5 वर्ष कॉलेज करून 8-8 9-9 हजारावर नोकरी करताय. त्याच्यापेक्षा तुम्हाला हा शेळी पालनाचा धंदा म्हणा किंवा नोकरी म्हणा ही अजिबात वाईट नाही मित्रांनो. का याचं गणित सांगणार आहे मित्रांनो मी तुम्हाला आज. काय नेमकं असं म्हणतो मी की दुसरी नोकरी केल्यापेक्षा हे कधीही चांगलं. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम शेळी पालनाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि आजच्या व्हिडिओला 200 लाईक झाल्या पाहिजे याची दक्षता तुम्ही सर्वांनी घ्यायची आहे. तर 200 लाईक करून द्या पटकन. चला तर मग मित्रांनो बघा, माझ्या वर्गातले, माझ्या आजूबाजूचे, माझ्या वयातले, वयोगटातले तरुण बंधू काय करताय सध्याच्या काळामध्ये 10,000 12,000 15,000ची नोकरी करताय. शिवाय घरापासून दूर राहून, म्हणजे काय 50-50 किलोमीटरवर जायचं, गाडीवर जायचं, गाडीवर यायचं, नोकरी करायची. त्याच्यापेक्षा घरचं जर तुम्हाला मित्रांनो तुम्हाला सांगतो, घरचं जर एक दोन एकर वावर जर असेल, शेत जर असेल 1 एकर बी, तरीही तुम्ही वर्षाकाठी नाही जरी म्हणलं तरी 3 ते 4 लाख रुपयाचं आरामशीर उत्पन्न याच्यातून घेऊ शकता 1 एकर चाऱ्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये काही शेळ्या घेणार आहे. आता शेळ्या किती ठेवायच्या, काय ठेवायच्या ते सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम किती शेळ्यापासून सुरुवात करायला पाहिजे, तर एक कमीत कमी 7-8-10 शेळ्यापासून सुरुवात करायची. एक 10 एक शेळ्या या मापाच्या शेळ्या जर ठेवल्या तुम्ही तर तुम्हाला सांगतो वर्षाकाठी 10 शेळ्यांमागं 1.75 लाख, 1.5-1.75 लाख रुपये कुठंच नाही गेले मित्रांनो. अशा विषय आहे. त्याच्यानंतर सुरुवात झाल्यानंतर त्या एका एकरापासून तुम्ही जवळपास 20 शेळ्या जरी केल्या तर 20 शेळ्यापासून तुम्हाला 3.5 ते 4 लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न होतं. तर असं घरच्यांचा थोडाफार सपोर्ट घ्यायचा आणि शेळीपालन करायचं. त्याच्यानंतर बघा, का हो नेमकं काय हे शेळीपालन पुरतं आणि का ती नोकरी करू नये? मित्रांनो, समजा तुम्हाला 9,000ची नोकरी आहे. आता 9,000च्या नोकरीमध्ये तुम्ही ठेवशान काय, देशान काय आणि करशान काय? म्हणजे काय, बारनम 108, 1,08,000 रुपये. चुकलं काही असू द्या, थोडाफार शिकेल नाही रंधे भैया, थोडासा साधा भोळा माणूस आहे. बारनम 108, 1,08,000 रुपये, 1,10,000 धरा. 1,10,000 रुपये तुम्ही वर्षाला कमवताय, 12 महिने दुसऱ्याची चाकरी करताय, त्याच्यामध्ये काही सुट्ट्या पडतील तुमच्या, तर असं सगळं काही जाऊन येऊन तुमच्या हातात 80-90 हजार रुपये येते. 80-90 हजार तुम्हाला खायला किती गेले आणि प्यायला किती गेले हेच कळत नाही मित्रांनो. का ती नोकरी करताय तुम्ही 8-9 हजारावर? त्याच्यापेक्षा आपला स्वतःचा धंदा करा, बिझनेस करा. बिझनेस म्हणल्यापेक्षा ही पण एक नोकरीच आहे बरं का, पण ती कशी आहे ती उद्या सांगतो. पण बघा, आणि खूप एक वर्ष दीड वर्षांनी जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला दिसून जाईल उद्यापासून. तर बघा, सर्वप्रथम 10 शेळ्यांपासून तुम्ही आरामशीर 2 लाख रुपये कमवू शकता. आता याच्यातले 1 लाख रुपये जर तुम्ही घरच्यांना दिले आणि 1 लाख तुमच्याकडे ठेवले तरीही 10 शेळ्या तुम्हाला त्या 8-9 हजाराच्या नोकरीपेक्षा पुरतात. दुसरी गोष्ट, तुम्ही 10 ते 15 वर्ष, 10 ते 15 वर्ष जरी त्या नोकरीला काम केलं तुम्ही तर 9,000 रुपयाची नोकरी तुम्हाला प्रायव्हेटमध्ये म्हणा, प्रायव्हेट म्हणल्यापेक्षा कुठं एखाद्या कंपनीमध्ये ती 9,000ची नोकरी जास्तीत जास्त 10, 12, 15 हजार रुपयापर्यंत जाते मित्रांनो. पण ह्यो बिझनेस असा आहे, हा धंदा असा आहे, ही नोकरी अशी, ह्या नोकरीमध्ये तुमचे दरवर्षी पैसे जवळपास दीडपट होतात. म्हणजे यावर्षी 1 लाख असेल तर पुढच्या वर्षी 1.5 लाख होतील, 1.5 लाखाचे 2 लाख होतील, 2 लाखाचे 3 लाख होतील. तर अशा पद्धतीनं हा बिझनेस वाढणार आहे मित्रांनो. तर या गोष्टीकडे तुम्ही लक्ष ठेवायचं. आणि दुसरी गोष्ट, तुमचा अनुभव वाढत चालतो मित्रांनो. धंदा पाणी करा, अनुभव वाढत चालतो. त्याच्यानंतर ज्या गोष्टी आहे आपल्या नोकरीच्या, सगळ्यात मेन गोष्ट, मी सुद्धा नोकरी केलेली आहे, मला सुद्धा म्हणजे जॉब केलेला आहे, तर मला माहिती जॉबमध्ये एक गोष्ट सगळ्यात कॉमन असते, ती म्हणजे काय, फ्रस्ट्रेशन. एकदम बेकार मित्रांनो. बघा काय होतं, त्या रोज रोज त्या मालकाची किंवा मग ज्याच्याकडे काम करतोय त्याचे ताणे ऐकणं, किंवा मग कितीही काम केलं तरी काम करतच नाही, काम व्यवस्थित झालंच नाही, असंच करायला पाहिजे, तसंच करायला पाहिजे, किंवा मग फुकटचा म्हणजे काय एक खोटा नाटा तुमच्यावर विश्वास दाखवून तुमच्याकडून काम करून घ्यायचं कमी पैशामध्ये, असे त्या मालकांचे कामं असतात बघा. पण त्याच्यापेक्षा तुम्ही जर या धंद्यामध्ये, या नोकरीमध्ये तुम्ही जर तुमचा वेळ दिला तर तुम्हाला हा व्यवसाय पैसे मिळवून देणार आहे बरं का मित्रांनो. तर माझ्या मते तुम्ही 8, 9, 10 हजार रुपये, 15,000 रुपयाच्या नोकरीपेक्षा हा धंदा करा. 40-50 बकऱ्यापर्यंत जर तुम्ही केलं, 2 एकर वावर जर असलं तर 40-50, 50 बकऱ्या तुमच्या आरामशीर राहतात. त्या कशा राहतात, काय राहतात, त्याचं एक गणित मी तुम्हाला 2-3 व्हिडिओ नंतर घेऊन येईल. तर बघा, तर बघा मित्रांनो, आता कसं आहे, जर तुम्ही 50 बकऱ्या समजा ठेवल्या तर 50 बकऱ्याची नाही जरी म्हणलं ना मित्रांनो, निव्वळ नफा जर धरला तर 15,000 रुपये निव्वळ नफा एका शेळीमागे आपल्याला दर वर्षाकाठी होत असतो. हे तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मी कसा होतो काय होतो. तर बघा, 50 शेळ्यांपासून जर 15,000 रुपयानं जर तुम्ही पैसे धरले तर जवळपास नाही जरी झालं तरी 7.5 लाख रुपयापर्यंत तुम्ही पैसे कमवता. आता दोघं जण जोडीनं मिळून काम केलेलं काय वाईट आहे मित्रांनो, मला सांगा बरं, काय वावगं ठरेल याच्यामध्ये? जर तुम्हाला नाही जरी म्हणलं तरी बी 6 लाख रुपये जरी वर्षाला आले सगळं जाऊन येऊन तरी तशी जास्त होतात बरं का. 50 शेळ्यांची 10 लाख रुपये उत्पन्न होते, त्याच्यातले 4 लाख तुम्ही खर्च धरला तरी 6 लाख रुपये जरी तुम्हाला जोडीमध्ये यायला लागले तर दुसऱ्याची 10,000 रुपयाची नोकरी करण्यापेक्षा तुम्हाला हा धंदा कधीही सरस ठरेल. तर या गोष्टी तुम्ही कधीही ध्यानात ठेवा मित्रांनो. आता त्याच्यानंतर बघा, दुसऱ्याच्या चाकरीमध्ये आणखीन एक काम होतं, काय त्याचा धंदा तर 1 कोटीचा 2 कोटीवर जातो, 2 कोटीचा 4 कोटीवर जातो, पण तुमचा जो रोजगार आहे मित्रांनो 300 रुपयापासून 400 रुपये व्हायला 10 वर्ष लागून जातात. तर ह्या गोष्टीची तुम्ही जाणीव करून घ्या, ह्या गोष्टीची माहिती करा आणि कुठलाही धंदा करा, कुठलीही नोकरी करा, पण त्याच्यामध्ये वाढ असली तरच ती करा, नाही तर मग उगाच 10-20 हजाराची नोकरी करून आपला वेळ वाया घालू नका. त्याच्यानंतर या धंद्यामध्ये तुम्ही धंदा करता करता बरंचसं शिकायला तुम्हाला मिळतं, संयम कळतो, शांतता कळती. त्याच्यानंतर तुम्ही तुमचं शिक्षणही चालू ठेवू शकता. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही या धंद्यातून करू शकता. काही कमाईचे साधनं तुम्हाला याच्यातून सांगतो मी शेळी पालनासोबतच. चला तर मग सांगतो एका मिनिटात. आता तुम्ही म्हणशाल रंधे भैया नुसतं शेळी पालनाचं काही खरं नाही भाऊ, गण सगळं करून पाहिलं पण काही परवडत नाही. तुम्हाला सांगू का, वरच्या वरती मित्रांनो जो एक माणूस आपण घरी ठेवलेला आहे ना त्या गोठ्यामध्ये, एक माणूस समजा शेळ्यांमागे असेल किंवा पिल्लांमागे असेल, तर तो एकला माणूस मित्रांनो, तो एकला माणूस जर आपल्या 50 शेळ्यांमागं जर एक 200-300 कोंबड्या जरी ठेवल्या ना, 300 कोंबड्याच धरा तुम्ही, जास्त नका धरू, 300 कोंबड्या मला माहिती कसं नियोजन करता येतं, एकदम आरामशीर नियोजन होतं. 300 कोंबड्या मागं रोजचे तुमचे नाही जरी झालं तरी 100 अंडे चालते मित्रांनो. 100 अंडे तुम्ही रोजचे जरी विकले 10 रुपयानं तरी बी तुमचे 1000 रुपये दिवसाला होतात बरं का. म्हणजे हा 30,000 रुपये महिना तुम्हाला चालवतो, याच्यातला 10,000 रुपये खर्च जाऊन द्या, हा 20,000 रुपये निघून येतो तुम्हाला. आता हे 20,000 झाले आणि ते आपले शेळीपालनातले पैसे वेगळे, पण तुम्हाला नाही जरी म्हणलं तरी 3 लाख रुपये तुम्ही 300 शेळ्यापासून आरामशीर कमवू शकता. आणि कोंबड्यांना एवढी जागा लागत नाही, 10 बाय 10च्या शेडमध्ये सुद्धा 200-300 कोंबड्या रात्रीच्या वेळेला राहू शकतात. आणि बाकीचं दिवसभर ते 2 एकरात तर हिंडणारच आहे त्या, आपला गोठा राहीन, बाकीचं काही तुम्हाला त्याच्यानंतर चारा व्यवस्थापन आपल्या शेळ्यांसोबत कोंबड्यांचं बी सांगत चालेल. जर केलं ना होतं त्याच्यानंतर तुम्ही शेळीपालनासोबत तुम्ही खेकड्यांचा व्यवसाय करू शकता. त्याच्यानंतर बरेचसे व्यवसाय आहे, पण सोपं काय आहे तर सोपं कोंबडी पालनसुद्धा आहे याच्यासोबत. आता त्याच्यामध्ये मरतूक, अंडे न देणे वगैरे वगैरे बरेचसे प्रॉब्लेम येतात, पण त्या प्रॉब्लेमला जर आपण सामोरे गेलो तर ते प्रॉब्लेम आपल्याला कधीही म्हणजे एकदम जबरदस्त ठरते बघा. तर ती गोष्ट जाणून घ्या. धंदा केला ना तर खूप सोपा आहे, फक्त तुम्हाला करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप जास्त अवघडही नाही आहे आणि वाटतं तेवढं सोपंही नाही, पण एक रिॲलिटी सांगायसाठी तुम्हाला हा व्हिडिओ मी बनवला की बाबा दुसऱ्याची चाकरी करण्यापेक्षा स्वतःचं कोंबडी पालन, बकरी पालन करा, पाण्याचं व्यवस्थापन करा थोडंफार, खूप जास्त पाणी नाही लागत. तुम्ही एक घंटाभर नुसतं 50, 60, 100 एक लिटर पाणी आणू शकते कुठून बी, नळावरून, पाट्यावरून, 2-4 किलोमीटरवर जाऊन ज्याला लगेच पाणी नसेल ती. पण मग त्या 100 लिटर पाण्यामध्ये तुमच्या 200-500 कोंबड्या जर तुम्ही सांभाळल्या, कोंबड्यांना काय लय खाद्य नाही लागत मित्रांनो. गावरान कोंबडी राहते ती, तिला आहे ना तुम्ही गवत बी टाकलं तर गवत बी खाते. आता त्याच्यातला अनुभव मला बराचसा आला 5-7 वर्षाचा, त्याच्यामुळं तुम्हाला सांगू शकतो मी. तर त्या हिशोबानं नियोजन करा. आता तुम्हाला या वर्षीपासून, आता मी पूर्ण ध्यान याच्यामध्ये दिलेलं आहे, तर तुम्हाला या वर्षीपासून रंधेभाईचं सगळं नियोजन कळेल. कोंबड्या कशा वाढवल्या, बकऱ्या कशा वाढवल्या, धंदा कसा चालू केला. तुम्ही व्यापार बी केला तर काही हरकत नाही बरं का. 10 शेळ्या घ्यायच्या, विकायच्या, पुन्हा घ्यायच्या, विकायच्या, फक्त इमानदारीनं करा, त्याच्यात बी भरपूर पैसा आहे. शेळीपालन करा, त्याच्यात बी भरपूर पैसा आहे, पण एक नियोजन करा. दुसऱ्याची चाकरी करण्यापेक्षा काहीतरी धंदा केलेला कधीही पुरतो. Love you all, bye bye मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि काही मुद्दा राहिला असेल तर नक्की सांगा बरं का. पण शेतकऱ्यांच्या मुलांसाठी हा धंदा अतिशय बेस्ट, सगळ्यात बेस्ट धंदा म्हणेल मी, कारण हे ना लय जबरदस्त धंदा आहे बघा. दुग्ध व्यवसाय वगैरे सगळं काही जमतं बरं का शेळी पालनातच. शेळ्यांचा दुग्ध व्यवसाय होतो, सगळं काय होतं, फक्त तुमचं विजन क्लिअर ठेवा मित्रांनो. याच्यामध्ये काय होतं, बऱ्याच वेळेस माणूस खचून जातो. बऱ्याच वेळेस काय होतं, व्यापारी लोक आपल्याला फसवतात, ॲनिमल फ्रॉड देतात. म्हणजे काय, शेळ्या दुधाला बाद असतात, बारीक बारीक पिल्लं देणारे असतात, किंवा वर्षभर लागवड होत नाही, किंवा काहीतरी बाद झालेली शेळी आपल्याला देतात. तर एकदा पारख कळीन तुम्हाला, वर्ष 6 महिने याच्यात द्या, तुम्हाला सांगतो याच्यासारखा धंदा नाही. किंवा मग बरेचसे धंदे आहेत, पण तुमचं विजन क्लिअर ठेवा, फक्त डगू नका, काहीतरी माहिती घेत चाला. आता माहिती वगैरे सगळं काही विषय आहेच, आपल्या चॅनलवर जाऊन सर्व माहिती तुम्ही बघा. जर अधूनमधून काही अडचण आली तर तुम्ही मला विचारू शकता. त्याच्यानंतर शेळी पालनामध्ये तुम्हाला काही अशीच अचानक माहिती राहते किंवा मग लोकांना काय अडचणी येते ते जर बघायचं असेल, आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत, 500 रुपये आपण घेतो, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे, सगळ्यांनाच फायदा होतोय व्हॉट्सअपवर. नंबर आहे 8766931408. व्हॉट्सअप ग्रुपसाठी फक्त 500 रुपये फीज आहे. आणि तुम्हाला जर ते वेगळं वाटत असेल चायला लोकांकडून पैसे कमवू राहिला व्हिडिओच्या नादामध्ये, तसं अजिबात नाही मित्रांनो. फ्रीची माहिती तुम्हाला यूट्यूबवर कायमस्वरूपी मिळत राहणार आहे रंधे भायाकडून. फक्त कसं आहे, आता कोणाला पर्सनली वेळ द्यायचा म्हणल्यावर 200-500 रुपये कमी नला काही मरण नाही, त्याच्यामुळं करायला काय हरकत आहे? आता पैसेच कमवतोय आपण, याच्यात वेळच देतोय, तर पैसे कमवायला काय हरकत नाही. आज जे प्रांजळ मत आहे ते सांगितलं. लोक एवढं रिॲलिटी बोलत नाही, मी बोलून टाकली. आता कोणाला वाईट वाटेल का पैसे कमवतोय किंवा लुटतोय, अजिबात नाही. फ्रीची माहिती यूट्यूबवर भरपूर भेटेल, फक्त विषय असा आहे बघा. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर खरंच कोणाला शेळी पालनातलं खूप काही शिकायचं असेल, व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि आपलं चॅनलसुद्धा आहे, तर जाऊन बघा. आणि व्हॉट्सअप ग्रुपला खरंच कोणाला ॲड व्हायचं असेल तर 8766931408 हा नंबर आहे, व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट करा आणि बोलूया आता आपण त्याच्यानंतर. तुम्हाला काही काठेवाडीबद्दल माहिती लागत असेल तर त्याच्यातही बोलूया. Bye bye, love you all.